कारण मागचं जे विमल अर्जुन होते ना, त्याला मुक्त करायचं होतं, कारण त्यांनी साधूची निंदा केली होती. मला kirtan आलेल्या ऐकायला मंडपात बसलेल्या बाहेर बसलेल्या लोकांना विनंती करायची, भलेही देव देऊ नका, देव देव करू नका, देव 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 करू नका, पण करणाऱ्या देवदेवाचा देवदेवाची निंदा करू नका. सहात गोविंदा नाही त्याची. हा, लक्षात ठेवा, निंदा करू नका. विमल अर्जुनानं नारदाची निंद थट्टा केली, नारदानं शाप दिला. ते म्हणजे हरकत नाही, तुमचा शाप आम्ही भोगतो, पण आम्हाला उपशाप द्या. ते म्हणजे गोकुळात तुम्ही झाडं होऊन पडता आणि जेव्हा भगवान येईन रांगण तेव्हा तुम्हाला काय होईल, मुक्ती मिळेल. म्हणून विमल अर्जुनचं काय केली, असे काही काही मागले दृष्टांत पाहत जा आणि निंदा करू नका. माळ नाही घातली तरी चालेल, मी असं बोलू नाही पण बोलतो, माळ नाही घातली तरी चालेल, पण तुका म्हणे सत्य कर्मा व्हावे साह्य, घातलिया भय नरका जाणे. कमीत कमी आपल्याकडून पाप होईल असं वागू नका. आणि मग भगवान बाहेर निघाले, गोपाळाकडे पाहिलं, गोपाळाकडे पाहिल्या पाहिल्या गोपाळ म्हणलं, रे ताक पिऊन पिऊन थकलो रे, आता लोणी खाचं याल तरी या रे लागे, अवघे माझ्या मागे मागे, आजी देतो पोट भरी, पुरे म्हणाल तो वरी. मग गोपाळ चोऱ्या करू लागले, गोळ्या गोपाळ चोऱ्या करू लागले, चोऱ्या उघड्या पडू लागल्या. गोपाळ सांगू लागले, देवा आज आमच्या घरी, आज तुमच्या घरी, परवा तुमच्या घरी, असं जिकडं म्हणेन तिकडं जात होता. होय भक्ती केला तैसा. मग जाऊ लागला. जाता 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 गवळणीच्या लक्षात आलं की आपल्या नगरात चोऱ्या व्हाल्यात. ते भगवान मोठा झाला तेव्हापासूनच पाहती गवळणी तवती पालथी दुधानी, म्हणती नंदाची या पोरे, आजी चोरी केली खरे. मग ते गवळणी चोऱ्या करू लागल्या. एक काकू होती, काकू म्हणली तू फक्त आपल्या घरी ये, नाही बांधून टाकलं तर मला फलानी गवळण म्हणत नाही. आशाला देव बरोबर करीत आहे का? बरेच लोक होते पैशानं वाचतोत म्हणले आपण पॉझिटिव्ह झाल्यावर, कशानं पैशानं वाचतोत म्हणले, पण ते बिचारे बरे हो. काही आमची माळकरी म्हणले हा आपला देव आहे, आपल्याला काय होऊ देत नाही, आणि पॉझिटिव्ह झाले हा कडू माळी काढ्या आणा. याचा विश्वास इथं कमी झाला पडला. हा पॉझिटिव्ह झाल्या याने काय काढ्या, माळी काढ्या, आणि माळी निघाले की मेले. मग जवळ ज्याच्या गळ्यात माळ होती आणि विश्वासी तो करी स्वामीवरी सत्ता, माळ निघाली की देव म्हणजे
काळाची सत्ता ते नाही घटिका, ते नाही घटिका, सत्ता ते नाही घटिका, सत्ता ते नाही घटिका. पंढरी नायक आठवीता, पंढरी नायक आठवीता, पंढरी नायक आठवीता.
काळाची सत्ता ते नाही घटिका, पंढरी नायका आठविता. माणसाचा विश्वास कमी पडला आणि माळी काढल्या. काही लोकांना माळी काढल्या नाही, देवानं सुखरूप घरला आणलं. काय आणलं? देवानं सुखरूप घरला आणलं. आपला विश्वास शेवटपर्यंत टिकला पाहिजे आणि शेवटपर्यंत टिकल्यावर ते परीक्षा घेत आहे. मग तिने म्हणले बांधून टाकी दे. भगवान म्हणले मला नको बांधू, तू गोकुळात गोकुळात आहेस, देव तुला बांधीन बरं. आणि मग भगवंतानं स्वतःच तिला रात्री चार वाजता बांधलं. किती वाजता? चार वाजता बांधलं. चार वाजता. आणि ते बांधलं काय ना, केसानं केसाला. काय ना बांधलं? केसानं केसाला. बा वय पासष्टच्या पुढचं. तेव्हाचे माणसं तसे होते, ते बघत नव्हते. गडी होता सहा फुटाचा, बाई होती साडेतीन चारची. ते बांधलेलं साठ पासष्ट वर्षाचं वय बांधल्यावर हे सकाळी उठाय गेले जे दचकन दचका बसला दोघाला बी. माणसाला वेदना झाल्यावर माणूस बोलून जाते. त्यांनी एकदमच म्हणले मस्त होऊन या मातली धांगडी करी ओढा ओढी मज लागे. ते म्हणे तुम्ही नाही, मी नाही वरड, तुम्ही वरड. ते म्हणजे बघ ना अगोदर गाठ आहे म्हणजे गाठ. बाई म्हणजे येडे आहेत का काय हो? कस काय आता मला मागून कशी गाठ बांधाईन म्हणजे मला चोपदारला बांधावी वाटली तर कशी बांधाईन म्हणजे मग तुम्हीच बांधली. ते म्हणजे आपण नाही बांधली का, मी संसारातून मुक्त झालेला आहे आणि मला कुठं गाठी बांधायची सवय. उलट आम्ही म्हणणार आहेत संदेहाच्या सुटल्या गाठी झालो पोटी शीतळ. आणि ते म्हणे मग कोण बांधली? मला नाही माहित म्हणे कोण बांधली ते. मग यायच्या लक्षात आलं, मी काल गेलते नंदराजाच्या घरी, तेव्हा मी म्हणले होते त्याला बांधीन म्हणून. ते काय म्हणला होता, तू मला बांधतीस का, तुला देवच बांधीन. मग तेवढ्यात तेवढा विचार करत होतो, बाहेर आवाज आला, आलं आपले लोक दमन खातच नाहीत बरं काय, नाही नाही सगळे वारकरी गोसावी, कारण ती एकटीच गोसावी नाहीत ना. मी माझी आठवण हो पार्था तो संन्यासी जाण निरंतर, ती एकटी थोडीच गोसावी आलक म्हणल्यावर आता पीठ तर वाढायचंय, बाई बुटकी आणि गडी बाईच दिपाड गडी बुटका. हे माणसानं चुका केल्या का नाही माणसं लपाय बघत, बेसूर झालं का नाही माणूस पकवाजाला दोष देते.
कोणाला बेसूर झालं महाराज कवास म्हणेना मला जमलं नाही, मग बेसूर झालं बरं नाही का पकवास कमी होता मला, पण तुझी का बुद्धी कुठे गेलती का त्याला वाढवा म्हणायला कळत नाही. यायची समजावा हो पकवाजाची चाल म्हणणार पकवाजा पकवाजा कवास म्हणणार नाही. ते टाळ धरला होता पण मै समजली ते मला टाळ धरताय ना. माणसाचा स्वभाव आहे पुढच्याला काय द्यायचा दोष द्यायचा आणि गुन्हा झालेला. मग कोणी काय करावं काय करावं, पीठ वाढता वाढता विचारलं भाऊसाहेब दिसेना झाले, भाऊसाहेब माग लपायले. त्यानं माग भाऊसाहेबाला पाहिलं, बाहेर गेले, सांगितलं गोपाळाला, गोपाळ हो काय केसर काकूच्या घरी खेळ आलाय. आता हे गोपाळ यायला कळाले का हे कीर्तनातून उठून जातात. जे सगळेच आले कुठं काकूच्या घरी आणि काकू म्हणलं काकू दार काढ बरं दार काढ खेळ बघायचा आहे. काकूच्या लक्षात आलं हे आले बाय म्हणजे आता यायला कळालं म्हणजे आता गावालाच कळालं म्हणून दार काढ. विचार केला आता आपल्याला त्याच्याकडे गेल्याशिवाय जमणार नाही. मग दोघ जण चलू लागले, पण मध्ये राहिलं आपलं जाऊ दे आता जाळीचा जळे ना कापिता कापेना हो चलू लागले. चलता चलता नंदराजाच्या घरी आले. घरी आल्यावर भगवान नंदराजाच्या मांडीवर होते. यायला माहित होतं काय येणार आहे ते. ते सांगू लागले बाबा का गोकुळात लोक चांगले राहिले नाहीत बरं, मग एकूण एक काही बोलायलेत आणि मग देव त्याला बांधायला याला याच्या अगोदरच कळत. हो नंदराजा म्हणजे हे कसं काय म्हणाले म्हणजे तरी ऐकलं पाहिले तो काय खरंच गोपाळा सहित हे दोघ जण आलेले. नंदराजा म्हणजे देव कृष्णा काय बघ बरं कोण आले, आपण बघत नसतो मला अशा का ती मला म्हणली होती काल म्हणला बांधते म्हणून तिला बांधलं म्हणला बाबा कोण देवानं देवानं बांधलं म्हणलं आली आणि विनम्र झाली. विनम्र होऊन म्हणाले कृष्णा काय मी तुला काल म्हणाय नव्हतं पाहिजे, मी तुला म्हणले पण तू मलाच बांधलं. ते मला आपण बांधलं नाही बाबा म्हणला. कोण बांधलं? देवानं बांधलं. पण देवानं बांधलेलं देवानं पाहिलं.
कृष्ण भेटी दरुसेने कृष्ण भेटी दरुसेने कृष्ण भेटी करीती नारी अक्कलवाने करीती नारी अक्कलवाने करीती नारी
सोडियल्या गाठी दरुषणी कृष्ण भेटी करीती नारी अक्षयवाणी. नंदराजानं पाहिलं आणि नंदराजाच्या लक्षात आलं, कृष्णा खोड्या कराव्यात पण असले नाही. खोडी करायची वय हे का त्याचं, आपण केलं नाही म्हणला. पण नंदराजाच्या लक्षात आलं, त्यांनी सांगितलं तू काही म्हण, हे तुझ्याशिवाय काम झालं नाही. म्हणलं मग आता काय कर, तू गावातच राहू नको, तू आता गावात व्हायच्या लायकीचा झाला राहिला. आता जाई बाराना सवे घेवोनी गोधना. सगळेजण गाई घेऊन निघाले. आणि मग अशा वाळवंटा पाण्यात पाणी तिथंच, खाला तिथंच, गाई चरू लागल्या. गाई चरता चरता गोपाळ म्हणला, देवा आपण काय करावं रे? गोपाळा मग आपलं कामच आहे म्हणजे खेळ खेळायचा. आणि मग येईन खेळ मांडला. हा भगवान खेळ खेळू लागले, गोपाळ खेळ खेळू लागले. खेळ खेळता प्रत्येक गोष्ट देवाची करण्यामागं चांगलं उद्दिष्ट आहे बरं. माती खाल्ली पृथ्वीचा भार म्हणून, अं, तुमचे रांगले विमल अर्जुन मुक्त करण्यासाठी आता इथं खेळ खेळले. याच्या पाठीमाग नकराचा, नगर नावाच्या राजाचा उद्धार आहे. त्यांना शाप दिला होता, सरड्या झालती सरड्या. आणि ते केव्हा झालते महाभारतात. हो, सरड्या झाली आणि मोठा सरडा होऊन तिथं आले. बळीराम दादानं पाहिलं म्हणजे काना बघून रे, एवढा सरडा आपण कवाच बघितला नव्हता. भगवंतानं पाहिलं सरड्याकड आणि सरड्याला शापातून काय केलं, मुक्त केलं. म्हणून गोपाळा संग काय होता खेळ खेळणं, खेळ मांडी याला लगोरी, हो, खेळ ताती नाना परी. आणि मग नाना परी खेळल्या गोपाळच म्हणू लागले देवा बस झाला.
खांदी भार पोटी भुका, खांदी भार पोटी भुका,
खांदी भार पोटी भूक काय खेळायाचे सुख. मी पहिल्यांदाच म्हणलं आपण सगळेजण द्वादशी सोडून आलो, या बिचाऱ्या तशाच आलेले आहेत. एक वाजला, आता बस झालं, वीस मिनिटं तुम्ही नाही पुढे नेलं, लक्ष ठेवा फक्त. हा नाही नेलं म्हणून हो तसं दुसरं. आणि मग गोपाळ भगवंताला म्हणू लागले, देवा आम्ही तुझ्या संग खेळायला बी आलो, तुझ्या संग खोड्या करायला बी आलो, पण मेन उद्देश आहे हरिनामाचा खिचडी काला प्रेमे मोहिला साधनी, या काल्यासाठी आम्ही आलो आणि तो काला तुमच्या हाताने देतोय. खडके सोडलेला मोठा आजचा दही काला गोमटा, घ्या रे घ्या रे दही भात आम्हा देतो पंढरीनाथ. भगवंताने सांगितलं काला खाचाय म्हणजे हो. सगळे गोपाळ जवळ आले, गोपाळ जवळ आले, जवळ आल्या गोपाळाला विचारलं काला खाचाय, ते म्हणजे हो. म्हणजे मग एकदा पुंडलिकार म्हणा, पुंडलिक.